शेतकऱ्यांसाठी आज आनंदाची बातमी, तर या चाळीस तालुक्यामध्ये दुष्काळी अनुदान मंजूर झालेले आहे व या आधार लिंक असलेल्या बँक खात्यात जमा होणार आहे. तर यामध्ये कोणते तालुक्यात, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर खरीप हंगाम दोन हजार तेवीसमधील दुष्काळीमुळे झालेल्या पिकाचे जे काही नुकसान भरपाई आहे, तर आता सर्व शेतकरी बांधवांना जे काही देण्यात मान्यता देण्यात आलेली आहे. तर यामध्ये जे काही चाळीस तालुक्याचा समावेश आहे. अतिवृष्टी, पूर, चक्रीवादळ व नैसर्गिक आपत्तीमुळे जे काही शेतकऱ्याचे इथं नुकसान झालेले आहे, त्याचप्रमाणे खरीप पीक विमा सुद्धा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात इथं जमा झालेला आहे. व तुमच्या बँक खात्यामध्ये किती पीक विमा जमा झाला, सोयाबीन, कापूस, तूर, त्यानंतर ज्वारी यासाठी सुद्धा तुम्ही घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलने चेक करू शकता की तुम्हाला किती पीक विमा इथं मिळालेला आहे. त्याचप्रमाणे याचा जो काही जी आर आहे, तर इथं दोन हजार चारशे चौवेचाळीस कोटी रुपये इथं जे काही मान्यता देण्यात आलेली आहे. तर लवकरच या जिल्ह्यांमध्ये मधील या तालुक्यांमध्ये वाटप जे सुरू होणार आहे. तर त्याची जे काही यादी आहे ते सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. सर्वात पहिले इथं आल्यानंतर तुम्हाला जे काही यादीची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर इथं आल्यानंतर जे काही जिल्ह्याची, तर पहिला जो जिल्हा आहे नाशिक, नाशिकमध्ये मालेगाव, त्याच्यानंतर येवला, त्याच्यानंतर इथं तुम्हाला जे काही दुसरा नंबरचा जे काही जिल्हा आहे धुळे, नंदुरबार, जळगाव, त्यामध्ये सिंगतखेडा, त्याच्यानंतर चाळीसगाव, त्यानंतर बुलढाणा, लोणार, तर असे जे काही जिल्हे आहेत तर तुम्ही याचा जो काही स्क्रीनशॉट आहे ते सुद्धा इथून काढून घेऊ शकता. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, त्यानंतर जे काही इथं पुणे अकरा नंबरचा आहे, सोलापूर, सातारा, कोल्हापूर, सांगली, तर असे एकूण जे काही जिल्हे आहेत तर या जिल्ह्यांमधले जे काही तालुके आहेत तर एकूण पंधरा जे जिल्हे आहेत तर यामध्ये नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, पुणे, सोलापूर, सातारा, कोल्हापूर, सांगली, तर यामधले जे काही तालुके आहेत तर अशा तालुक्यांमध्ये सुद्धा वाटप जे आहे ते आता होणार आहे. तर त्याबद्दल सुद्धा सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या ब चॅनलला बघायला मिळेल. त्यानंतर किती हेक्टरी मिळणार आहे व किती शेतकऱ्याची इथं नुकसान झालेलं आहे ते सुद्धा तुम्हाला एकूण जिरायत म्हणजे इथं तुम्हाला बहुवर्षीचे पिकासाठी किती निधी उपलब्ध झालेला आहे तर ते सुद्धा तुम्हाला इथं दाखवण्यात आलेलं आहे. तर निधी तुम्ही इथं बघू शकता, तुमच्या जे काही जिल्ह्यानुसार इथे निधी तुम्हाला इथं उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तर आधार लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये या तालुक्यांमध्ये तालुक्याचे लिस्टसुद्धा तुम्हाला इथं मिळून जाईल. तर यामध्ये तालुके तुम्ही बघू शकता, जे काही नाशिकमध्ये मालेगाव हे तुम्हाला दाखवण्यात आलेलं आहे. त्यामध्ये जे काही धुळे, नंदुरबार, जळगाव यामध्ये जे काही तालुके आहेत, त्याचप्रमाणे इथं जे काही तालुक्याचे दोन नंबरची लिस्ट आहे हे तुम्ही तालुके बघू शकता यामध्ये. तर याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या जेणेकरून तुम्हाला आठवण राहील. त्यानंतर इथं एवढे यामध्ये तालुके आहेत. तर लवकरच आधार लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये याची जी काही रक्कम आहे ती आता इथं जमा होणार आहे. तर सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या O M T information tech YouTube चॅनलला बघायला मिळतील. तर आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर अशाच प्रकारचे नवीन अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी.